या ठिकाणी निवडणूक लढण्याचं मूळ कारण मी याच्यापूर्वी सांगितलं, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ह्या ठिकाणी मला उमेदवारी दिली. याचं एकमेव कारण आहे का जालना हा मतदारसंघ आहे हा आत्तापर्यंत घराणेशाहीमध्ये अडकून पडला होता. तो मतदारसंघ घराणेशाहीमधून मुक्त करणे हा प्रथम आमचं काम राहील. आणि ह्या जालना जिल्ह्याचा जो विकास आहे तो नात्यागोत्यात जो अडकून पडलेला आहे तो नातेगोत्यातून बाहेर काढून सर्वसामान्य माणसाच्या दारापर्यंत इथला विकास नेऊन सोडायचा.
जालन्यामध्ये निवडणूक होऊ घातलेली आहे. याच्या आधीच्या ज्या निवडणुका झाल्या त्या नुरी नुरा कुस्ती झाल्या. काँग्रेसनं बी जे पीच्या गळ्यात हात घातला होता आणि हातमिळवणी करून इथपर्यंत निवडणुका लढल्या. आज खऱ्या अर्थानं वंचित बहुजन आघाडी या ठिकाणी मैदानात उतरून आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, आमच्या नेते रेखाताई ठाकूर, आमचे प्रभारी जितेंद्र शिरसाट साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही बकले मामाच्या या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि अत्यंत चुरशीच्या लढतीमध्ये या ठिकाणी आम्ही विजयी होणार आहोत.
एकीकडे कल्याण काळे असतील काँग्रेसकडून मैदानात आहे, दुसरीकडे भारतीय जनता पक्षाचे रावसाहेब पाटील मैदानात आहेत. तुमचे खरे प्रतिस्पर्धी कोण असतील?
आमचे प्रतिस्पर्धी खऱ्या अर्थानं दोघं बी नाहीत. आम्ही पहिल्यांदा आणि दुसऱ्यांदा तसं जर पाहायला गेलं तर बी जे पी तिसऱ्यावर आहे आणि कल्याण काळे दुसऱ्यावर राहील आणि आम्ही पहिल्यावर राहू.
महायुतीच्या प्रचारामध्ये अर्जुन खोतकर दिसत नाहीत. आज दानवेंनी शक्ती प्रदर्शन केले, खोतकर अनुप अनुपस्थित आहेत.
हो, त्याची शक्ती आमच्या पाठीशी लागते का?
Thank you.
धन्यवाद.